Jalna जिल्ह्याचं आराध्य दैवत आणि प्रति पंढरपूर अशी ओळख असलेल्या श्री आनंद स्वामी महाराजांच्या आषाढी यात्रा उत्सवाला सुरुवात होणार आहे आणि त्यानिमित्त मंदिर प्रशासनाकडून मंदिराला आकर्षक अशी सजावट करण्यात आली आहे. सुमारे तीनशे वर्षांची परंपरा असलेला हा महोत्सव सात दिवस चालतो. सात दिवस श्री आनंदी स्वामी महाराजांना विविध देवी देवतांचं रूप देण्याची जुनी परंपरा आहे. आषाढी एकादशीला जे भाविक पंढरपूरला विठुरायाच्या भेटीसाठी जाऊ शकत नाहीत ते जालन्यामध्ये येऊन आनंदी स्वामींचं दर्शन घेतात. अशी जालन्याच्या आनंदी स्वामींची ओळखही आहे. त्यामुळे याला प्रति पंढरपूर असंही म्हटलं जातं आणि त्याबद्दल माहिती देतात गौरव साळी.
प्रति पंढरपूर अशी ओळख असलेल्या जालना जिल्ह्याचे आराध्य दैवत श्री आनंदी स्वामी महाराजांच्या यात्रा महोत्सवाला उद्यापासून सुरुवात होणार आहे. आषाढी यात्रा महोत्सवाला उद्यापासून सुरुवात होणार असून आता मंदिराची जी तयारी आहे ती अंतिम टप्प्यात सुरू आहे आणि उद्यापासून या ठिकाणी भाविकांची गर्दी पाहायला मिळणार आहे. आषाढी यात्रा महोत्सवाचं नेमकं विशेष महत्त्व म्हणजे जालन्याचे आनंदी स्वामी महाराज आणि या ठिकाणी अशी आख्यायिका आहे की जे भाविक आषाढी एकादशीला पंढरपूरला जाऊन पण पांडुरंगाचं दर्शन घेऊ शकत नाही ते या ठिकाणी आनंदी स्वामी महाराजांचं दर्शन घेतात आणि आपलं गाऱ्हाणं जे आहे ते या ठिकाणी आषाढी एकादशीला आनंदी स्वामी महाराजांपुढे मांडतात. अशी या ठिकाणची आख्यायिका आहे आणि गेल्या तीनशे वर्षांपासून ही परंपरा जी आहे ती आजतागायत सुरू आहे. आपल्यासोबत या मंदिराचे महाराज आहेत. महाराज, काय सांगणार की साडेतीन सुमारे तीनशे वर्षांपूर्वीची जी परंपरा आहे ती आज देखील सुरू आहे.
मी आनंदी स्वामी देवस्थानचा वंश परंपरा मालक असून आ, आमची पिढीजात हे आनंदी स्वामी महाराजांची सेवा चालत आलेली आहे आणि आनंदी स्वामी महाराजांचा हा जे उत्सव आहे हा सतराशे सव्वीस पासून चालत आलेला आहे. आज तीनशे ते साडेतीनशे वर्ष झाली या उत्सवाला. तर इथं भाविक मोठ्या प्रमाणे मोठ्या प्रमाणावर येत असतात आणि सात दिवस ह्या दर्शनाचा लाभ घेतात आणि आषाढी एकादशीला फार मोठी यात्रा भरते आणि पालखी निघते. आनंदी स्वामी महाराज भव्य पालखी, चा चांदीची पालखी असून नगर प्रदक्षिणा करते आणि रात्री बारा ते एक वाजे दरम्यान आरती होती.
सात दिवस आनंदी स्वामी महाराजांना विविध देवी देवतांचे अवतार देखील दिले जातात.
हो
त्याचबरोबर हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक म्हणून या पालखीकडे बघितलं जातं. काय सांगणार?
हो आणि सर्व स्तरातले हिंदू असो की मुसलमान कोणी असो, या आनंदी स्वामी महाराजांच्या पालखीच्या सर्व भक्तांचा ते सत्कार करतात आणि टावेल आणि रुमाल देऊन आमचं स्वागत करतात. आम्ही त्यांचे टावेल आणि मुस्लिम समाजाचे स्वागत करतो.
उद्यापासून पुढील सात दिवस या ठिकाणी यात्रा यात्रा महोत्सव जो आहे तो सध्या चालणार आहे आणि या ठिकाणी मंदिर प्रशासनाने योग्य ती तयारी केल्याचं पाहायला मिळत आहे. गौरव साळी, pudhari news, Jalna.